नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या आठ वाजले त्या. घरचं काम माझं झाले आणि आता खाली निघाले मी रानात. आज काय सकाळपासूनच पाऊस चालू आहे. आत्ताच एक सडाका झाला आहे आणि थोडासा टिपका कमी आला आहे. तोपर्यंत आम्ही खाली चाललो आहे. काल काढलेल्या शेंगा घरी न्यायच्या त्या, माझ्या नेल्या त्या. आता आत्याच्या राहिल्या ते न्यायच्या. आत्याची पिशवी भरलेली आहे, त्याच्यामुळे काय उचलून जायत नाही सगळी, त्यामुळे निम्मे निम्मे करून न्यायचे त्या. आमच्या दोघींच्या शेंगांमधल्या आत्यानं माती काढली आणि घरातच घातले ते हडकायला कूलर लावून. आता आत्याच्या नेऊन त्यातली माती काढून सगळ्याच घरात वाळत घालायचे ते. टिपका काय उघडं नाहीच. आता कसं आज काढायचे का कसं करायचं?
ऊन पडलं तर काढायचं तेवढं तोडून घ्यायचं वाचनल्यावर.
बरं, आज काय शेंगा काढायच्या नाही त्या, कारण टिपकाच उघडं नाही, त्यामुळं शेंगा वाळलं नाही त्या.
आता ऊन ऊन आहे तेवढं काढावं लागेल ना आपल्याला.
आणि शेंगा नाही त्या वाळल्या तर मग खवट लागते त्या. हे आत्यानं फडवेल उपटलेलं आहे तर तेवढ्याच तोडून घ्यायच्या. आज टिपका कमी आल्यावर हे काय कंटिन्यू चालूच आहे टिपका.
दोघे जण उचलून नेऊ.
उचलन का? बरं. काय म्हणलं?
आम्हाला शाळा कॅन्सल करायला
शाळा कॅन्सल का र?
आणि घरी थांबावं लागेल आम्हाला.
कशामुळं पण?
पाऊस शाळा पाऊस.
तुम्हाला काय भेजत जायचं काय? बसमध्ये बसून जायचं की अरे?
बस पण तिथं खिडक्या उघडायच्या.
खिडक्या लावून घेऊन जावा.
खिडक्या लय जाम आहेत त्या.
हा
खिडक्या लय जाम आहेत त्या.
हाय ते का? मग सुट्टी घेतो काय आज?
सुट्टी.
खरं? पर उद्या शाळेत जायचं नाही मग तू परत. तुझी शाळा बंद मग.
हा परत. हा.
तुला एकट्याला दुसऱ्या शाळेत टाकू, दुसरीकडे टाकू तुला.
कुठं?
ह्यांना जाऊ दे एकीकड, तुला दुसरीकडे टाकू. दहा वाजले ते आता आणि आता आम्ही जेवण करायला लागलोय. जेवणामध्ये आज चपाती, भेंडीची भाजी आणि बटाट्याची आमटी, सोबत तोंडी लावायला शेंगा त्या भाजलेल्या. चला आता जेवण करून घेऊ. या सगळेजण जेवायला. कपडे धुवून झाले ते सगळे, वाळत टाकलेत कपडे. टिपका उघडले तोपर्यंत कपडे धुवून घेतले आणि वाळत टाकले. आता फिरून अजून आबाळ यायला लागले. बादलीत पाणी लावलं आता भरायला. आता गुरांना पाणी लावून घेते. सकाळ सकाळ मुरघासाची वाळे वैरण टाकली होती, त्याच्यामुळं गुरं पाणी पित होती. साडे अकरा वाजले त्या आणि फटंगले चांगलं. आता आता आलो आम्ही शेंगा काढायला.
आधी अजून कालचं उपटलेलं वेलच तोडते ते. मी काय उपटलं नव्हतं काल. आता मी इथनं सुरुवात करते. उपटलं तसं तोडते. जास्त उपटून ठेवलं की परत पाऊस आला की राडा होते वेलाचा. इथनं कडावरनं सुरुवात करते. उघडल्या तर तोडायचं, परत टिपका आलं की घरी जावं लागतं, तोडा येत नाही पावसामध्ये. दोन वेळा भुईमुग खुरपला होता, तरी पण गवत अजून राहिलेलं एखादं एखादं मोठ्याच्या मोठं झाले. चला आता सुरुवात करते आता शेंगा तोडायला. ऊन पडले चांगलं आणि आता आम्ही घरी चाललोय. शेंगा घरात वाटल्या त्या कूलरच्या हवेला. आता कागद पसरू बाहेर आणि शेंगा बाहेर टाकू. तेवढंच हडकते ना थोड्या, माती जरी निघली तरी परत लवकर सुकतेल्या. आता गेले त्या पुढं. आता कागद हातरतो दोघी मिळून आणि शेंगा बाहेर आणून होतो उन्हाला. असंच थोडं थोडं ऊन बघून वाळावं लागते नाही आता. उन्हाळ्यासारखं काय कडक ऊन पडत नाही आता. आवडत बाहेर आणल्या आणि आता ह्याच्यावर पसरून टाकू. कागद हातरलाय मोठाच्या मोठा. चला द्या भरू भरू, मी टाकते पसरून ह्याच्यावर. शेंगा सगळ्या पातळ पसरून टाकल्या. चला आता परत निघाले खाली शेंगा तोडायला. एक पाटी भरली आता शेंगाने. शेंगा आता वतून येते.
आणि दोन साऱ्यातला ही एक सारा झाला उपटून तोडून, त्याचीच भरली एक पाटी. आता इथं कागद हातरलाय आणि शेंगा लगेच कागदावर टाकायची, त्या पिशवीमध्ये भरून ठेवल्या की वाळत नाही त्या, माती हडकते लगेच ह्याची. आता शेंगा नेते आणि कागदावरती पसरून शेंगा पसरून कागदावर टाकल्या आणि पाटीतनं शेंगा कागदावर टाकताना वरच्या वरच्या घोळून टाकल्या. ही पाटीमध्ये एवढी माती निघली, मातीनं शेंगा वाळत नाही ते लवकर, त्यामुळं गोळून गोळून टाकल्या. आता हे दुसरा सारा उपटून टाकते आणि उपटून झाल्या परत मग तोडायला बसते. उपटून घेते आता आधी. हे तर भुईमुगाच्या बांधाच्या कडेला हे गवत आहे, एक मोठा कवळा कापलाय. आता शेळ्यांना नेऊन टाकते. भुईमुगाचं वलं येईल जरा कडू लागते तर त्यामुळे शेळ्या काय खात नाही त्या, गुरं खाते ते पण शेळ्यांनी काय खाल्लं नाही काल टाकलेलं, त्यामुळे त्या शेळ्यांना हे गवत कापले नेऊन टाकते. आता चार वाजले त्या, आता शेंगा तोडून तोडून भुका लागल्या.
नानाला घेऊन नानाला घेऊन
आणि आत्यानं घरी जाऊन आता जेवण आणले, चपाती आणि मस्तपैकी मिरचीचा ठेचा.
खावा थोडा.
आता शेंगा घेऊ तोंडी लावायला.
मीठ टाकले का नाही काय माहिती याच्यात, कमीच असेल.
आता मिरचीचा ठेचा आणि चपाती खाऊ.
लय झाला ठेसा बी रानात लागतोय पर एवढा
थोडंच द्या, बस बस झालं.
लागतंय तेवढं
चला आता जेवण करून घेऊ आणि जेवण करून परत अजून तोडू शेंगा.
खाऊ एक संध्याकाळी अकरा वाजता ते जेवायला, ह्याची वाट बघत त्याची वाट बघत बसून मग काय तर.
उशीर लागते संध्याकाळी जेवायला. हो, आज पावसाने चांगले एवढे दिले पण. हा शेंगा वाळायला लागले का हो?
चांगली दिली हा खळा खळा पळायला लागले शेंगा लय चांगल्या.
वाळायला लागले का?
दोन दिवस असं ऊन पडले की भरायला येते त्या बघ त्या.
हम्म म्हणून तर आज हे काय पसरून घातल्या मागं तोडलेल्या सुद्धा घरच्या वाळते त्या घेतल्या, रानातल्या तोडलेल्या बी वाळते ते आज.
हा मग काय तर सगळ्याच व्हायचे ते आज.
हम्म नाही चार पाच दिवस असं पावसाने उघडीक दिली का हे सगळ्या शेंगा हडकते ते, तोडत तोडत आपल्या हडकते ते बी शेंगा चांगल्या.
आता उद्या हे आज घातलेल्या पातळ व्हायचं आणि त्या दाट घालायच्या, मग सगळं होतंय आपलं. तोडायचं बहुतोय.
हम्म दुसरी पाटी पण भरली. आता वतून येते कागदावर ही पाटी पण. इथं मगाची पाटी टाकलेली, त्याची बऱ्यापैकी माती निघली. आता हे पण अशा गोळून गोळून माती काढून टाकायची.
दिसतोय की ससा मका खातोय काय ससा?
दिसला का?
दिसतोय.
हा त्यो
कशावर तर टपवून बसलाय हो.
जाते का मग पडायला जरा रामफळी कोंड
नका आपण जवळ गेले की जाते ते पळून लगेच.
रामफळी कोंड जाते.
नका
कोकी बिकी बसली त्या का कोकी?
कोक्या नाही पण ससा जाऊ गेला पळत,
पळतोय कसा पळतोय कसा पळतोय.
साऱ्यातनं सरळ पळत चाललाय.
आता दिसला लय चांगला
त्याचं कान जरा लाल आहे का हो?
लाल जायचं. आला आला इकडं इकडं पुत्र दिसला
गेला
तो तिथं बसला अजून.
वाटला वाटायला गेला आता. सव्वा सात वाजले त्या आणि आता सुट्टी गेली आता आम्ही.
अजून दोन दिवस असं सात
तिसऱ्या पाटीला अजून थोड्या शेंगा कमी पडल्या. काय म्हणताय?
दोन दिवस अजून अशी सुट्टी आहे उद्या आणि परवा, मग लवकर होईल जरा.
हम्म खरंय.
पावसाच पाऊस उघडला तर घेतले बघणार रसायन पडलं एक उघडतो तो नाही तर लय येतो तरी.
होय अहो, बघितलंच नाही खरं मी रसायन.
दोन दिवस नाही का नाही आला चांगला चांगला.
कसलं रसायन पडले.
दोन दिवस उघडीप दिली अजून की उद्या आणि परवा मग काय तर.
येऊन ये दोन चार दिवस अजून पाऊस. शेंगा चांगल्या हडकले का मग टेन्शन नाही.
हा
हाय वाटतं पंधरा तारखेपासून पाऊस सांगितला वाटतं जरा जास्त.
हम्म
पाखर कशी ओरडते त्या आंब्याच्या झाडावर.
हाय की अजून दोन चार दिवस टाइम मग.
हाय अजून दोन तीन दिवस टाइम.
हम्म तेवढ्यात आपलं गॅसचा झटका मारून एवढा म्हणजे बिनगुरी झाला आपलं.
हम्म चला आता जाऊ घरी आता.
यंदा शेंगा लयच कमी निघल्या ग.
कमी निघल्या हो. आता हेच थांबा तुम्ही, हे शेंगा गोळा आणि पिशवीत भरा, तर मी घरनं जाऊन तडप आणती.
बरं बरं.
हा गोरांना वेल न्यायला गोळून भरा पिशवी आणि मग पिशवी. गुरांची वैरण पाणी करून मी घरात आली आणि आता इथं बाल्या बसला अभ्यासाला. शाळेत आल्यापासून खेळला आणि आता नेमकी लाईट गेली आणि बाल्या आता अभ्यासाला बसलाय. काय काय लिहितोय बाल्या दाखवतो?
मी बरोबर
काय आहे? सी फॉर कॅट. हां आणि बाल्याला मी असं दोन टिपकं दिलं तर इथं कसं काढायचं दाखवलं तर टिपकं दिलं की बरोबर येते आणि बिना टिपक्याचं असं मोठंच्या मोठं काढतोय.
टिप्प काढून द्या, टिपक्यामध्ये काढतो.
हा टिपकं काढून देऊ का?
हम्म.
आणि आदूला आमच्या रोज आरी पडून बाल्याचा अभ्यास घ्यावा लागतो. हे करतच नाही मनाने, रोज घ्यावा लागतो अभ्यासाचा. काय म्हणलं तुम्हाला मग अशा आल्या आल्या अभ्यास नाही म्हणला का नाही?
हम्म.
आता कसं काय अभ्यास आहे मग ही?
टीचर घरी दिला
दादा त्याला टिपकं देऊन हे कर, शिकव टिपकं देऊन त्याला.
दे टिपक.
बाल्या शाळेत तू जातोय पण टेन्शन आदूला आहे का नाही? तुझी बाटली भरा, तुझी दप्तर वागवा, तुझं टिफिन बॅग वागवा,
ते घेतंय सारखं माझ्याकडे मागते, माझ्याकडे आणतंय, माझ्याकडे येतंय.
तुझ्याकडं तुझ्याकडनं मागतोय वे. अजून ह्याला शाळेतनं सांभाळून घेऊन या,
हा, आणि बसून सांगा तर त्या शंभूने मला म्हणते की आता तू त्यांच्या शाळेत नको जा, तू तुम्ही नको नेऊ त्याला, तू माझ्याकडनं ये, तू माझ्याकडे ये, मी तुला नेतो.
कोण म्हणतोय तुला?
शंभू.
शंभू म्हणतोय वे?
हा.
आदू संग जाऊ नको, माझ्या संग ये.
हा.
शंभू दुसऱ्या शाळेत गेलाय का आता?
हा.
होय.
आता दुसऱ्या शाळेत गेलाय तो, आता माझ्याकडनं त्या काय त्रास
तुझ्यापासून काय त्रास नाही वे त्याला आता?
नाही.
म्हणजे तू सगळ्याला त्रास देतोय म्हणायचं.
आई, बस मध्ये समर्थ आणि शंभू होता तेव्हा लय कालवा होत होता.
हा. आता होत नाही का मग कालवा?
नाही.
बर.
आता ही सायनर पैसे बसा लागलाय.
होय आदू.
हा.
बर.
नाही, मोठं मोठं जोत बसून होतंय.
आई, माझा बर्थडे, माझा बर्थडे.
हा, तुझा बर्थडे काय उद्या?
हा, मग गिफ्ट काय द्यायचे?
अरे मला तर माहितच नव्हतं उद्या बर्थडे येते तुझा.
मी तुला गिफ्ट काढून देतो, पण दादा तू ती सिक्रेट बघायचं नसतं, ती मला सिक्रेट आहे.
हा, आम्ही दोघं मिळून तुला गिफ्ट देतो र काय. ते आमचं सिक्रेट आहे, तू बघू नको.
हा, काढू नका.
हा?
हा, ती माझं सिक्रेट आहे, लय मोठं
आई,
पण बायला काय गिफ्ट द्यायचं आपण त्याला?
सिक्रेट आहे. मी काय ते गिफ्ट देईल? सिक्रेट आहे ते माझं सिक्रेट, मी का सांगू बरं ते?
काय देतो? मला तर सांग की, माझ्या का माझ्या कानात सांग की हळूच.
दादा.
दादा ऐकते वे. दादा तू कान झाकून गिर, आम्हाला ठरवू दे काय गिफ्ट द्यायचंय ती.
दे आई.
हा, काय द्यायचं हे हळूच सांग, ते ऐकत नाही आता, सांग मोठ्यानी. हे तर बसून सांग ना, ते ऐकत नाही आता. हे कान झाकून गिर.
आहा. आ, पहिला आपण आहे ना केक ड्रॉ करत आणि त्यात रंग टाकायचे आणि परत बलून्स करायचे आणि रंग करत आणि परत घर करायचं आणि आपलं पोरग करत त्याला त्या कपडे पारवा घालायचे आणि पार्टी करायची आणि नाचायचं आपलं.
म्हणजे म्हणजे वहीवर केक काढून द्यायचा का? <laughs> पार्टी करून नाचायचं सगळं वहीच्या पानावरच करायचं का केक? हे पोरग म्हणजे हे आपलं आदू काढायचं का त्याच्यावर?
मी करणार आहे, तू फक्त मला सिक्रेट बघू नको.
बर, नाही बघत हो. मी तर मी तर काय ऐकलं सुद्धा नाही बाल्या.
आई, आई, त्याचा बर्थडे असला त्याने घरी थांबायचा आणि डेकोरेशन करतो, त्याचा नसलं तर त्यांनी केक आणायचा ना.
हा.
मग दादाचा बर्थडे उद्या, तर मी केक आणणार आणि ती डेकोरेशन करणार.
अरे देवा, म्हणजे केक आणाय गावात तू जायचा आणि डेकोरेशन त्यांनी करायचं का?
हा हा, आणि तू त्याची मदत करायची.
असं कुठं असतं का? मी त्याची मदत करू का?
हम्म.
बर, ठरलं मग आता, डन. बघ त्यांना बघ, सगळ्या तुला टिपकं देऊन दिलं बघ.
हा, आता मी
हा, कर आता पटापट उरक, सरळ देऊ हे. बघू आता कसं येतंय तुला, येते का बघू दे बरोबर. आता काढ बरं.
आता बघ तू कसं कर.
तुम्ही बोलत होता तेव्हा माझ
हा, काढ, हे कडली लाईन काढ आता. जरा टिपकं देऊन दिल्यामुळे आता बाल्याला चांगलं जमायला लागले सी काढायला.
आई बिघडी देत
थोडासा गोलाकार काढ बाळा ह्याला, थोडं चुक
आकार
अहो कसा काय
थोडं चुकतंय हे. हो, असं काढायचं असं.
जरा आकार.
हे छान काढले सांग का तुला. हो, हे छान काढले बघ. हे थोडासा गोलाकार दी.
इकडे वडी घे इकडे.
हां, थोडंसं वरी. हां, खालचं काढ बरोबर आता.
हे समजा बरोबर आहे बी.
ए, तसं असतं वे फुलपाखराचं. हे काढल्यावर काढलं तू त्याला. हेकडे मी सांगते, काढून दाखवते तुला. हात काढ, थांबते, नको खोडू. तू कसं करायचं?
अगं हे खालच्या लाईनपासून का?
असं काढायचं आहे का?
हम्म. मी तुला टिप घेत नाही एवढं.
हम्म, तसं काढ, नीट काढ.
हम्म, ते-
चला, आता आजचा व्हिडिओ इथे थांबवते.
हा.
उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. बाल्या, बाय कर.
बाय.